भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा विद्यार्थी विभाग नाशिक महानगरच्या माध्यमातून आज भव्य शाखा उद्घाटन सोहळा नाशिकच्या गुरुगोविंद सिंग इंजिनिअरिंग कॉलेजपासून तर के टी एच एम कॉलेजपर्यंत भव्य शाखांचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून शहरात बाईक रॅलीचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या बाईक रॅलीच्या माध्यमातून नाशिक शहरामध्ये भाजपनं शक्ती प्रदर्शन केल्याचं देखील पाहायला मिळालं. यानंतर कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृह या ठिकाणी भव्य युवा संमेलन देखील संपन्न झाले. या ठिकाणी उपस्थित म्हणून भाजपाचे युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष राहुल लोणीकर, नाशिक भाजप आमदार देवयानी फरांदे, महाराष्ट्र राज्य भाजप सहमुख्य प्रवक्ता अजित चव्हाण, त्याचबरोबर नाशिक भाजप जिल्हाध्यक्ष प्रशांत जाधव, त्याचबरोबर अनेक मान्यवर भाजपचे उपस्थित होते. नाशिक भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा त्याचबरोबर विद्यार्थी आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुरुगोविंद सिंग कॉलेजपासून तर के टी एच एम कॉलेजपर्यंत भव्य शाखा उद्घाटन सोहळा राहुल लोणीकर, आमदार देवयानी फरांदे, सहमुख्य प्रवक्ता भाजप महाराष्ट्र राज्य अजित चव्हाण यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. त्यानंतर कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृह या ठिकाणी देखील भव्य युवा संमेलन संपन्न झालं. या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून केंद्रीय मंत्री भागवत कराड यांनी उपस्थिती लावली. यावेळी प्रमुख मान्यवरांनी युवा संमेलनामध्ये विविध युवा प्रश्नांवर भाष्य करत युवा मोर्चाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केलंय. या उद्घाटन आणि भव्य युवा संमेलनाच्या प्रसंगी नाशिक महानगरातील युवा मोर्चाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, त्याचबरोबर युवा मोर्चाचे विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, नाशिक.